नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? आज मी बनवणार आहे ओला जवळा. जवळा व्यवस्थित धुवून त्याचा पूर्ण पाणी काढून टाकायचा आणि 4 कांदे, 2 टमॅटो, हिरवी मिरची 1 किंवा 2, 5-6 कढीपत्त्याची पाने. कढई ठेवून त्यात 4 चमच तेल गरम झाला की हिरवी मिरची, कढीपत्ता घालायचा. मी चुकून नंतर घातला, तुम्ही तसं करू नका. नंतर मग कांदा, अर्धा चम्मच मीठ, पाव चम्मच हळद आणि टॅमॅटो चांगले परतवायचे व 3 चम्मच मसाला घालून थोडा वेळ झाकण ठेवायचे. तेल सुटेपर्यंत कांदा टॅमॅटो शिजवायचे आणि मग मोठे 2 चम्मच आगळ घालून व्यवस्थित परतवून जवळा घालायचं आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स झाला का त्यावर झाकण लावून 2 मिनटासाठी ठेवायचं. जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर मग पाणी सुटेल आणि मच्छीचा पूर्ण गरगाट होईल, जास्त शिजली जाईल ती. झाकण काढून बाजूला ठेवून द्यायचं आणि अधूनमधून परतवत राहायचा पाणी सुकेपर्यंत. तुम्हाला थोडी ओलसर पाहिजे असेल तर तुम्ही ठेवू शकता. वरून कोथिंबीर घातली की झाला आपला जवळा तयार. एकीकडे माझा चपातीचा घाट होता, थोड्याशा चपात्या केल्या आणि 2 भाकऱ्या पण केल्या. मच्छीबरोबर कशी भाकरी छान लागते. पूर्वी मला भाकऱ्या यायच्याच नाही आणि कोण बनवून पण द्यायचं नाही, मग माझं मी भाकऱ्या करायला शिकले. गरम पाण्यात पीठ मळला आणि मस्तपैकी आपली थापत, नाही जमत घ्या लाटणं, लाटा, मस्तपैकी भाकरी होते. भाकरी ही पालेभाजी, मच्छी, चिकनचा रस्सा ह्याबरोबर खूप म्हणजे खूपच छान लागते. कशी वाटली माझी भाकरी आणि जवळा नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करायला विसरू नका. धन्यवाद.